नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय हिंद. पोलीस स्टेशन कुंडलवाडी हद्दीतील आज दिनांक १/७/२०२४ रोजी 11:45 ते 12:45 सुमारास BNS भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष अधिनियम 2023 हा कायदा अंमलात दिनांक १/७/२०२४ रोजीपासून नवीन कायद्याची ओळख व जनजागृतीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी दीपक म्हस्के साहेबांनी नवीन कायद्याची लोकांना समजून सांगितले आणि जनजागृती केली. सदर कार्यक्रमात शांतता समिती कमिटी सदस्य, प्रतिष्ठित व्यक्ती, पोलीस पाटील, पत्रकार, सरपंच, गोरक्षक, बजरंग दल असे 50 ते 60 नागरिक हजर होते. दीपक म्हस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे कुंडलवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. कोंडलवाडी प्रतिनिधी फहीम खान सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.